नमस्कार, उप्स क्रिएशनमध्ये मी आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझ्या चॅनेलवरील सर्वात जास्त व्हायरल झालेला व्हिडिओ म्हणजे create child name. आईच्या आणि वडिलांच्या नावापासून मुलाचे किंवा मुलीचे मिनिंगफुल असे आणि युनिक असे नाव कसे बनवायचे, हा व्हिडिओ खूप व्हायरल झाला. या व्हिडिओला कमेंटही खूप साऱ्या येत असतात, पण माझं बेबी लहान असल्यामुळे मला प्रत्येक कमेंटला रिप्लाय द्यायला जमत नाही, परंतु मी आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रिप्लाय देण्याचा ट्राय करणार आहे. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काही दिवसांपूर्वी कमेंट आली होती, त्यांनी आईचे आणि वडिलांचे नाव दिले होते. आईचे नाव दीपाली आणि वडिलांचे नाव प्रशांत होते. तर यांना मुलाचे आणि मुलीचे दोघांचेही नाव हवे होते. तर मुलाचे नाव प्रदीप ठेवता येईल. प्रदीप या शब्दाचा मराठी अर्थ आहे प्रकाशाचा स्रोत आणि इंग्लिश अर्थ आहे सोर्स ऑफ लाईट. आता दीपाली आणि प्रशांत यांच्या मुलीचे नाव प्रणाली असे ठेवता येईल. प्रणाली नावाचा मराठी अर्थ आहे पद्धत किंवा संस्था आणि इंग्लिश अर्थ आहे ऑर्गनायझेशन किंवा मेथड. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि लाईक केल्यानंतर चॅनेलला सबस्क्राईबही करा. म्हणजेच तुम्हाला जर तुमच्या मुलाचे किंवा कोणाच्या रिलेटिव्जमध्ये बेबीचे नाव ठेवायचे असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची आभारी आहे. आपण पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओ.